तुळस तुळशीला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. असे म्हणतात, आपल्या घरासमोर हिरवीगार भरगच्च भरलेली अशी तुळस असणे हे त्या घरामध्ये लक्ष्मीचे, सरस्वतीचे, सुख समृद्धीचे वास असल्याचे लक्षण आहे. आणि ज्या घरासमोरची तुळस सुकत असेल त्या घरात लक्ष्मी, सुख, शांतता नांदत नाही, सोडून जाणार आहे असं म्हटलं जातं. बरं, यातील श्रद्धा अंधश्रद्धेचा भाग बाजूला सोडला तर कोणालाही आपल्या घरासमोरील तुळस सुकलेली अजिबात आवडणार नाही. सध्या उन्हाळा प्रचंड वाढत आहे आणि या उन्हामुळे जर आपली तुळस सुकत चालली असेल तर किंवा तुळस जर वाढत नसेल तर आजचा व्हिडिओ अगदी आपल्यासाठीच आहे. आज आपण आपल्या तुळशीची उन्हाळ्यात आणि उन्हाळा नसतानाही तुळस आपली हिरवीगार कशी ठेवायची हे पाहणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी पद्धत मी आपल्याला सांगणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे बागकामाच्या आणखी एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आपली तुळस हिरवीगार ठेवण्यासाठी आपल्याला हवं आहे एक वाटी कच्चे दूध. कच्चे दूध म्हणजे न गरम केलेले दूध, गरम न करता घेतलेले ठेवलेले दूध. काय झालं, कपाळावर आढ्या पडल्यात? सगळं समजावून सांगतो. सोबत आपल्याला नारळाच्या शेंड्या आणि शेणखत हवं. शेणखत व्यवस्थित कुजून कोरडे तयार झालेले असेल तरच वापरायचे. न कुजलेले ओले शेण किंवा ओले शेणखत अजिबात चालणार नाही. तुळस त्यामुळे सुधारण्याऐवजी आणखीन सुकत जाईल, खराब होईल, दगावण्याची शक्यता असेल. त्यामुळे शेणखत व्यवस्थित कुजलेलं असल्याची खात्री करूनच आपल्याला घेणं आवश्यक आहे. आता प्रश्न पहिला की दूध कशासाठी? तर कच्च्या दुधात मोठ्या प्रमाणात मिनरल्स असतात आणि कच्च्या दुधात सोबतच मोठ्या प्रमाणात बॅक्टेरिया असतात. आता हे बॅक्टेरिया मानवी शरीरासाठी उपयुक्त नसतात किंवा अपायकारक असतात, परंतु हेच बॅक्टेरिया मातीमध्ये जाऊन मातीची उत्पादकता, मातीची क्वालिटी अगदी सुधारून टाकतात आणि त्यामुळे कच्चं दूध आपल्याला घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. सोबतच कच्चं दूध आणखीन एक काम करेल, ते म्हणजे मुळ्यांजवळ ओलावा, गारवा धरून ठेवणं. म्हणजे ज्यावेळेस आपली माती तापेल, ज्यावेळेस आपल्या कुंडीत तापलेली असेल त्यावेळेस हे कच्चं दूध पाण्यासोबत मिळून मातीच्या जवळ, मुळ्यांजवळ हे कच्चं दूध गारवा ठेवेल, ओलावा ठेवेल आणि त्यामुळं आपलं तुळशीचं रोप अगदी हिरवगार राहील. आता आपण विधी किंवा कृती कशी करायची ते पाहूया. तर सर्वात आधी आपल्या कुंडीतील किंवा जमिनीतील तुळशीच्या आसपासची माती काढून घ्यावी. कुंडीतील जर माती काढणार असाल तर एक चतुर्थांश माती काढावी. जमिनीतील जर माती काढणार असाल तर मुळ्या लागेपर्यंतची माती काढायची.
त्या मातीचे चार भाग करायचे, तीन भाग बाजूला टाकून द्यायचे आणि जितके तीन भाग जे बाजूला टाकले तितकंच शेणखत कुंडीमध्ये किंवा मातीमध्ये मिक्स करायचं. शेणखतात मोठ्या प्रमाणात नैसर्गिक एन पी के, विविध प्रकारचे अन्नद्रव्य आणि करोडोच्या पटीत जीवाणू असतात जे आपल्या रोपाला अन्नद्रव्य आणि उपयुक्त खनिजे, मिनरल्स, बाकीच्या गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्या सर्व पुरवतात. त्यामुळे शेणखत आपल्याला आवश्यक आहे. शेणखत नसेल तर गांडूळ खत वापरा, पण शक्यतो शेणखत आणि पुढील वातावरण ह्या पुढचा महिना जो आहे तो पावसाळ्याचा असल्यामुळं शेणखत अतिशय उपयोगी राहील. यानंतर आपल्या रोपाला आपण दुधाचे द्रावण द्यायचे आहे. आता हे बघा, तुळशीच्या रोपाला ऊन तर हवं असतं हे आपल्याला प्रत्येकाला माहिती असेल. ऊन असणं गरजेचं. तुळशीचं रोप चांगलं वाढवायचं असेल तर ऊन आपल्याला गरजेचं. पण तुळशीचं रोप असं रोप आहे ज्याला खूप कडक ऊन किंवा खूप एकदमच सावली दोन्हीही नको असते. त्यानंतर आपल्या रोपाची पॉटिंग मिक्स किंवा माती अशी या प्रकारची हवी ज्यामध्ये ओलावा नियमित राहील. ओलावा राहणं आणि पाणी तुंबणं वेगवेगळं. माती ओली राहिली पाहिजे, पाणी तुंबता कामा नये. माती ओली राहिली यावर लक्ष देणं आपल्याला गरजेचं. नियमित ओलावा जर असेल तर आपलं रोप हिरवगार राहतं, कारण मुळ्यांना, खास करून तुळशीच्या मुळ्यांना कोरडेपणा अजिबात सहन नाही होत. त्याचा रोपावर, तुळशीच्या रोपावर अगदी सहज आणि झपाट्याने परिणाम होतो. म्हणजे जर आपण काही व्यवस्थित त्यावरती उपाय केला नाही तर आपलं रोप अगदी रोपाचे पानं गळून पडतात आणि रोप दगावण्याच्या स्थितीवरती देखील जातं, हे आपण बघितलेलंच असेल. त्यामुळे मुळ्यांजवळ ओलावा नियमित ठेवायचा. तर आपलं एक वाटी दूध आपण दोन लिटरच्या आसपास पाण्यामध्ये मिसळून हे पूर्ण पाणी आपल्या रोपाला द्यायचं आहे. वाटल्यास दोन वेळ करून द्या, परंतु हे पूर्ण पाणी आपल्या रोपाला द्यायचं आहे. हे पाणी आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा, आपल्याकडचं वातावरण बघून, जर खूप जास्त जर कडक वातावरण असेल, ऊन असेल तर दोनदा द्या, नसेल तर आठवड्यातून एकदा हे पाणी आपल्याला आपल्या रोपाला द्यायचं आहे. पाणी दिल्यानंतर आपल्या रोपावरील मंजिऱ्या, या ज्या मुंजळा ज्या असतात, मंजिऱ्या ज्या असतात, ह्या नखानं खुडून टाकाव्यात किंवा कैचीने कट करून घ्यायच्या. आता हे दुधाचं पाणी आपल्या रोपाला दिल्यानंतर नारळाच्या शेंड्याचा एक थर आपल्या रोपाला मल्चिंग म्हणून द्यावा लागेल. मल्चिंग आपल्या रोपाची पॉटिंग मिक्स परत तापू देणार नाही आणि पॉटिंग मिक्स तापलेली नसेल, माती जर तापली नसेल तर मुळ्यांजवळ ओलावा राहील आणि मल्चिंगमुळे देखील पाण्याचं बाष्पीभवन कमी होईल, त्यामुळे देखील ओलावा चांगला राहील. त्यामुळे आपली तुळस जी आहे ती हिरवीगार राहील, टवटवीत राहील आणि आपल्या बागेची शोभा देखील वाढेल. आणि जर आपण मानत असाल तर आपल्या तुळशीमुळे आपल्या घरात धन, धान्य, सुख, समृद्धी, शांती ही देखील येईल. ही होती तुळशीच्या रोपाला हिरवीगार ठेवण्याची माहिती. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर अजूनही नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबा. आपल्या बागप्रेमी मित्रांना किंवा जे लोक ज्यांच्या घरी तुळशीचं रोप असेल अशा लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यांनाही त्यांच्या तुळशीला हिरवगार ठेवण्याची विनंती करा, त्यांनाही हा व्हिडिओ पाहू द्या. या व्हिडिओविषयी, तुळशीविषयी किंवा बागकामाविषयी काहीही शंका असेल तर कमेंट करून विचारा. माझं दुसरं चॅनल चेक करा, त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅपी गार्डनिंग आणि जय हिंद.